श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, चैत्र अमावस्येला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि या दिवशी स्नान दान करण्याला देखील तितकंच महत्त्व आहे. या दिवशी दान स्नानास पितरांच्या श्राद्ध तर्पणाला विशेष करून असं महत्त्व दिलं जातं. मान्यतेनुसार या दिवशी पितरांच्या निमित्ताने श्राद्ध आणि तर्पण केल्याने मनातील सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होतात आणि पितरांच्या आशीर्वादाने सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. तर यावर्षी त्या 27 एप्रिल वार रविवार आणि या दिवशी आपल्याला चैत्र अमावस्या जी आहे तर ती साजरी करायची आहे. अमावस्या तिथीला आपल्या हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येत असते आणि प्रत्येक अमावस्या तिथीचं महत्त्व जे आहे तर ते देखील वेगवेगळं असतं. तर अशाच पद्धतीने चैत्र महिना हा सुद्धा खूप शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या चैत्र महिन्यामध्ये अनेक प्रकारचे सण जे आहेत तर ते देखील साजरे करत असतो. चैत्र नवरात्र आलं, रामनवमी आली, अनेक सण आपण साजरे केलेले आहेत बघा. त्याच पद्धतीने चैत्र अमावस्येला सुद्धा आपल्याला अनन्यसाधारण असं महत्त्व देण्यात येतं. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केला तर आपल्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना ज्या आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतात. त्याचप्रमाणे घरातील जे काही पितृदोष आहे तो देखील नष्ट होतो. आपल्या घरामध्ये जी काही ना निगेटिव्ह ऊर्जा आहे तर ती देखील दूर होते. आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होत असते. घरामध्ये पैसा हा स्थायी स्वरूपात राहत असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला काही उपाय सेवा या दिवशी आवर्जून करायची आहे. त्यालाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय त्यातलाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय म्हणजे आपल्याला उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही महत्त्वाच्या वस्तू आणि प्रभावशाली वस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून टाकायच्या आहे. या वस्तू टाकल्याने काय होईल तर आपल्या मनातील आपल्या कठीणात कितीही कठीणातील कठीण इच्छा ज्या आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतील आणि आपल्या मागील जी काय 7 पिढ्यांची दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे, तर 3 पिढ्यांचा पितृदोष आहे तर तो देखील दूर होईल, आयुष्यामध्ये सुख शांती समृद्धी येईल. तर हा उपाय नेमका कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कारण बघा, पितृदोषापासून मुक्तता मिळवण्यासाठी हा दिवस अतिशय अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ समजला जात असतो. जर पूजा आणि उपाय योग्य पद्धतीने आपण केले तर आयुष्यामध्ये नक्की सुख शांती समृद्धी येते. हिंदू धर्माच्या शास्त्रामध्ये आणि ग्रंथामध्ये सांगितलेले अशा काही 5 सोप्या आणि प्रभावी उपायाबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते उपाय सांगणारच आहे. तर बघा, चैत्र अमावस्येला हे उपाय केल्याने आपले पितर पूर्वज जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि त्यांचे कृपा आशीर्वाद जे आहे तर ते कायम आपल्या पाठीशी राहत असतात. त्यातला पहिला उपाय म्हणजे आपण पिंडदान किंवा तर्पण या दिवशी आपण आपल्या पूर्वजांसाठी करायचं असतं. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाची पूजा आपल्याला करायची आहे. तिसरा उपाय म्हणजे गोरगरिबांना, गरजू व्यक्तींना आपल्याला दान धर्म करायचा आहे. यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. तुमच्या इच्छेनुसार अन्नदान, वस्त्रदान, निवारादान जे आहे तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही नक्कीच दान करू शकता. त्यानंतर आता चौथी गोष्ट म्हणजे गंगाजल आणि काळे तीळ तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तुम्हाला मिक्स करून तुम्हाला तेच उद्याच्या दिवशी सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे, म्हणजे अर्घ्य द्यायचं आहे. यामुळे आपल्या पूर्वजांच्या आत्म्यास आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता जी आहे तर ती येत असते. हे सोपे सोपे उपाय तुम्हाला चैत्र अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचे आहे आणि त्यानंतर हा जो उपाय आहे तर तो सुद्धा करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंघोळीला विशेष असं खूप महत्त्व सांगितलं गेलं आहे. आंघोळ केल्यामुळे आपलं मन, आत्मा आणि शरीर जे आहे तर ते पूर्णपणे शुद्ध आणि पवित्र होत असतं. आंघोळीचे नियम आपल्याला आपल्या हिंदू धर्मात आता आपल्याला सांगितले जातात. त्यामध्ये 4 प्रकारच्या आंघोळी आपल्या जीवनामध्ये असतात. सर्वात पहिली आंघोळ असते ती म्हणजे देव आंघोळ, त्यानंतरची आंघोळ असते म्हणजे मुनी आंघोळ आणि या त्यानंतरची मानव आंघोळ आणि त्यानंतरची राक्षसांची आंघोळ. तर अशा पद्धतीचे आंघोळीचे वर्णन केले गेले आहे आणि कोणती व आंघोळ कोणत्या वेळेमध्ये करावी हे देखील आपल्याला आपल्या धर्मग्रंथामध्ये सांगितलं गेलं आहे. ज्या वेळेस अमावस्या तिथी असते त्यावेळी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. परंतु आत्ताच्या या सध्याच्या धगधगीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला हे करणं शक्य होत नाही की आपण पवित्र नदीमध्ये स्नान करावं किंवा पवित्र ठिकाणी जाऊन स्नान करावं. मग आपल्या आजूबाजूला जिथे कुठे नदी नसते अशा वेळी अनेक समस्या आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. त्यासाठीच आपल्या धर्मग्रंथामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये हे काही अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जे आहेत तर ते आपल्याला घरच्या घरीच कशा पद्धतीने करायचे आहे ते देखील सांगितलं गेलं आहे. तर उद्याच्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण बघा, आपण काही वेळा काय करतो, खूप कष्ट मेहनत करतो आणि कष्ट मेहनत करणं हे आपल्याला गरजेचंच आहे. आपण नुसतं बसून राहिलं आणि उपाय जर केले तर आपल्याला त्या उपायाचा काहीही फायदा होणार नाही. फक्त आपल्या कष्टाला, मेहनतीला जी आपल्या नशिबाची साथ आहे ती मिळावी, आपल्या कर्माला, आपल्याला कर्म देखील चांगले करायचे आहे, आपल्या नशिबाची साथ मिळावी म्हणून आपण हे जे उपाय आहे तर ते करत असतो. आता तुम्हाला कष्टाचं फळ जे आहे तर ते मिळत नसेल, त्याचबरोबर काही शत्रूंचा त्रास जो आहे तर तो तुम्हाला होत असेल, लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे हे कुणीही सांगू शकत नाही. त्यामुळे जो काही शत्रू आहे तर तो आपल्याला माहीत असेल किंवा माहीत नसेल, त्याची जर नजर ही आपल्या घरातील व्यक्तींना, मुलाबाळांना लागली, त्यामुळे घरामध्ये भांडण, वादविवाद, कटकटी होतात. त्यामुळे घरामध्ये सतत आजारपण येत असतं. घरामध्ये आपण कोणतंही काम हातामध्ये घ्या, त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. अशा ज्या काही आपल्या समस्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये होत असतात बघा. किंवा घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकून राहत नाही, या ना त्या कारणाने खर्च होत असतो, आजारपणामध्ये खर्च होत असतो, सतत अडचणी अडचणी सुरू राहतात आणि ह्या काही समस्या नाव संपायचं नाव घेत नाही. अवतीभोवती ज्या काही आपल्या ह्या समस्या ज्या आहेत तर त्या असतात आणि त्या दूर करण्यासाठी आयुष्यातील सर्व त्रास संपवण्यासाठी आपल्याला हे प्रभावी असे उपाय करायचे असतात. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. उद्याच्या दिवशी तुम्हाला सर्वात प्रथम लवकर उठायचं आहे आणि उठून सर्वात प्रथम माता लक्ष्मीचं आणि भगवान विष्णू देवांचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. आता हा जो उपाय आहे तर तुम्हाला सकाळी 8 वाजायच्या अगोदर करायचा आहे बघा, कारण 8 नंतरची जी अंघोळ असते तर ती राक्षसांची अंघोळ मानली जाते. त्यामुळे नेहमी तुम्ही ज्या वेळेस रोज अंघोळ करता त्यावेळेस ती आपली अंघोळ सकाळी 8च्या अगोदरच झाली पाहिजे, हे नेहमी तुम्ही लक्षात ठेवा. आणि हाही उपाय तुम्हाला 8च्या अगोदरच करायचा आहे. सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये केला तर अतिउत्तम राहील किंवा 5 ते 6च्या कालावधीमध्ये केला तर अतिशय उत्तम राहील. आता ज्यांना इतकं शक्य होत नाही इतक्या लवकर उठणं, तर मग तुम्ही सकाळी 8 पर्यंत नक्की हा उपाय करू शकता. त्यानंतर बघा काय करायचं, तुम्ही गरम पाणी घेता किंवा थंड पाणी आंघोळीसाठी घेता, तुम्ही कोणतंही घेऊ शकता, काही अडचण नाही. तुम्हाला थोडेसे जिरे जे आहेत तर ते जिरे घ्यायचे आहे, थोडीशी बडीशोप जी आहे तर ती घ्यायची आहे आणि याची तुम्हाला पेस्ट करायची आहे. आणि ही पेस्ट करून घ्यायची आहे म्हणजेच काय तर त्याची पावडर तुम्हाला जे चूर्ण आपल्याला बनवायचं आहे, बारीक भुकटी करून घ्यायची आहे. आता ही भुकटी तुम्ही मिक्सरमध्ये काढू शकता किंवा खलबत्त्यामध्ये देखील कुटू शकता. त्यानंतर तुम्हाला लोटा भरून, मगा भरून, जग भरून पाणी घ्यायचं आहे आणि तुम्हाला त्यामध्ये हे जिरं बडीशोपचं जे पाणी आहे तर ते तुम्हाला त्यामध्ये मिक्स करायचं आहे. यानंतर थोडंसं गंगाजल तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. चिमूटभर हळद देखील टाकायची आहे, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. तुमच्याकडे जर तुरटी असेल तर तुरटी कुटून आपल्याला त्यामध्ये थोडीशी टाकायची आहे. आणि यानंतर आता हे पाणी आपल्याला संपूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यानंतर प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक कपभर किंवा चमचाभर जे पाणी आहे तर ते तुम्हाला थोडं थोडं करून टाकायचं आहे. आणि आंघोळ करत असताना तुम्हाला ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं देखील पठण करू शकता किंवा जय माता लक्ष्मी किंवा ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचं सुद्धा पठण करू शकता. नामस्मरण करत करत तुम्हाला आंघोळ करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या उद्याच्या दिवशी आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या दररोजची जी काय देवी देवतांची नित्यपूजा आहे तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये उद्याच्या दिवशी आवर्जून उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्यावरती आपल्याला माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी एक दिवा धूप आवर्जून लावायचा आहे. शक्य असेल तर तुपाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करा किंवा नसेल शक्य त्यांनी तिळाचं तेल वापरलं तरी देखील चालेल किंवा आपण घरामध्ये जे तेल वापरतो ते त्या तेलाचा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. ज्यावेळी आपण असे छोटे मोठे उपाय अशा प्रभावी तिथीला करत असतो तर त्यावेळी आपल्याला नक्कीच त्याचा फायदा जो आहे तर तो नक्कीच जाणवत असतो. यामुळे काय होत असतं तर भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये जे काही दुःख संकट आहे तर ते दूर करा. माझ्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा असतील तर त्या पूर्ण पूर्ण करा अशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि 7 पिढ्यांचा जो काय पितृदोष असेल तर तो देखील दूर करा अशी आपल्याला मनोमन प्रार्थना करायची आहे. तर उद्याच्या दिवशी आवर्जून नक्की उपाय करून बघा. उपाय अगदी साधे सोपे आहेत परंतु प्रभावशाली आहेत. कोणताही उपाय मनापासून केला, कोणतीही सेवा मनापासून केली तर त्या उपायाचं सेवेचं फल जे आहे तर ते आपल्याला नक्कीच मिळत असतं. म्हणून कोणताही उपाय करताना मनामध्ये श्रद्धा असायला हवी, आपल्या मनामध्ये निस्सीम भक्ती असायला हवी, तरच आपल्याला आपण केलेल्या सेवेचं उपायांचं फल जे आहे तर ते मिळत असतं. तर चला अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने उद्याच्या दिवशी आवर्जून उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.